तर अ, सध्या तुम्ही जर पाहत असाल तर पवार साहेब या ठिकाणी येतात, तशा पद्धतीचा तगडा पोलीस बंदोबस्त ठेवला आहे. पण एक अ, इथे एक प्राणी उभा आहे, अ, कुणाल ढेपे. पवार साहेब परतवाडा अमरावती रोडचं रुंदीकरण करण्यास सांगा, अशा पद्धतीची पाठी घेऊन या ठिकाणी उभे आहेत. अ, गेल्या भरपूर कालखंडापासून तुम्ही जर पाहत असाल तर लय मोठ्या प्रमाणात ऍक्सिडेंट मध्ये लोक मेले आहेत. तर या लोकांचं म्हणजे पवार साहेबांचं लक्ष वेधण्यासाठी अ, या ठिकाणी कुणाल ढेपे सध्या या चौकात उभे आहेत. तर त्याच्यावर असं लिहिलं आहे की पवार साहेब परतवाडा अमरावती रोडचं रुंदीकरण करा, अशा पद्धतीने त्याच्या हातात पाठी आहे. अरे कुणाल भाऊ, कायसाठी उभे राहिले होते, काय विचार काय?
गेल्या अनेक दिवसापासून परतवाडा अमरावती रोडवर ऍक्सिडेंट होत आहे. पवार साहेबांनी पवार साहेबांनी मला मागणी करायची आहे की बा हे परतवाडा अमरावती रोडवरचं जे रुंदीकरण आहे ते रुंदीकरण लवकरात लवकर झालं पाहिजे असं सांगायचं आहे मला. पवार साहेब आज गेल्या अनेक वर्षापासून येत आहेत, तर चांदूर मार्गे चांदूर बाजार मार्गे येऊन राहिले. परतवाड्यावरून अमरावती जात असताना खड्डे, वाहतूक, रोड एवढं मोठं सहन करावं लागून राहिले. दररोज परतवाडा अमरावती रोडवर ऍक्सिडेंट होत आहे. ते ऍक्सिडेंट अपघात टाळासाठी पवार साहेबांनी हे सांगायचं आलं की बा मागणी न करता की बा पवार साहेबांनी स्वतः स्वतः हे बा पत्र पाहिलं पाहिजे पवार साहेबांनी, यासाठी बा मी मागणी करत आहो.
तर याचं असं म्हणणं आहे की पवार साहेबांना मी मागणी करत आहोत. तुम्ही पाहत असाल तर या ठिकाणी पवार साहेब परतवाडा अमरावती रोडची रुंदीकरण करा अशी पाठी घेऊन कुणाल ढेपे सध्या या ठिकाणी उभे आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहत असाल तर या ठिकाणचे दृश्य आहे, हे सध्या या ठिकाणी आहे. तर तुम्ही पाहत असाल की सध्या परतवाडा परतवाडा पोलीस स्टेशननं ते सध्या या ठिकाणी ताब्यात घेतला आहे. अं, गेल्या कित्येक दिवसापासून त्या रोडचं जे आहे हे रुंदीकरणाची अं, जे आहे अं, मागणी घेऊन कुणाल ढेपे अं, विविध ठिकाणी हे करत असून कुणाल ढेपे येईल सध्या पोलिसांना ताब्यात घेतलं असून त्याले अं, ठाण्यात घेऊन चालले आहेत. परतवाडा अमरावती रोडच्या रुंदीकरणासाठी ते पाठी घेऊन या ठिकाणी उभे होते. प्रशासनानं त्याला सध्या अटक केली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.